प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक परिसरातील वडाळा गावातील नागरिक गेल्या 2 वर्षांपासून पाणी टंचाईने त्रस्त असून महिलांनी याविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. शासनाचे सर्व कर भरूनही कमी दाबाने पाणी पुरवठा होतो, तर अनेक वेळा तोट्यांना पाणी येत नसल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे रोज होत असलेल्या समस्यांना कंटाळून आज त्यांनी भल्या पहाटे घराबाहेर पडून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केलाय. लाईट असून पाणी नसणे, तर कधी पाणी असून लाईट नसणे, यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. विशेषतः गल्ली क्रमांक 1 ते 4 मध्ये परिस्थिती गंभीर असून महिलांनी रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा दिला आहे. स्थानिक महिला मोहसिना शेख, रेहनुमा शेख, रशिदा शेख, मुस्कान शेख, रेश्मा शेख, राईसा शेख आदींनी जर पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर महानगरपालिका आयुक्त दालनासमोर मटकाफोड आंदोलन करू असा इशारा दिलाय. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शाह, येवला.
माझं नाव शहानवाज जमील शेख आहे. वडाळागाव गुलशन नगरमध्ये राहतो मी. आमच्या इकडे पाण्याचा एवढा त्रास झालेला आहे का 2 वर्षापासून आम्हाला पाणी भेटत नाही आणि त्याच्यात जर पाणी आलं तर आम्हाला आमच्या ड्रेनेजचा पाईप आमच्या नळात सोडलेलं आहे असं वाटतंय काहीतरी. आणि घाण, एवढं घाण वास येतोय का काळा जरद पाणी आम्हाला प्यावं लागतंय. हा, काहीतरी काहीतरी आम्हाला असं पाहिजे का NMC कडनं आम्हाला मदत व्हायला पाहिजे इकडे. हा, आमचे ड्रेनेज खोलून पाहावा का कुठं लिकेज आहे काय आहे, त्याचे तात्काळ काम करा तुम्ही.
किती दिवसापासून पाणी नाही?
आता आम्हाला 2 वर्ष झाले इकडे पाणी येत नाही. त्याच्या अगोदर नगरसेवक वगैरे होते, त्यावेळेस आम्हाला पाणी भरपूर चांगलं होतं. आता कोणी पदवीवर नाही म्हणून पाणीच नाही.
के चले जाता भाई, कुछ भी नहीं करता वो, पानी छोड़ता ही नहीं. मैं बोलता, मैं इसके गारंटी से बोलता, पानी छोड़ता नहीं, कॉक पूरा छोड़ता नहीं वो. मैं तो मेरे को बोलो छोड़ने का, मैं खोलता. मैं बजरंगवाड़ी में था, बजरंगवाड़ी में पानी मारता था, वहां भरपूर पानी है, बगैर मोटर का पानी मारता था मैं. और यहाँ आया जब से पानी ही नहीं पानी. सब देखते गम्मत है, ऐसे लेके तो राजवाड़े से पानी लाया. राजवाड़े में 9-9, 9:30 पानी तब रहता चालू हुआ, वहां पे सब पानी भरपूर रहता है. यही पानी एक 10-15 मिनट भी नहीं रहता.
क्यों नलपट्टी तुम भरते नहीं क्या?
भरते ना, सब भरते ना मेरी भाई.
काय झालंय, एवढ्या मोठ्या संख्येत आपण महिला जमल्या इथे, काय नेमकं?
पाणीची लय तकलीफ आहे आम्हाला.
कशी?
पाणीच नाही येत नळाला. पाणी आलं तर ते बी लय खराब येतं. काय करायचं, कस काय राहायचं, कस काय जगायचं?
किती दिवसापासून?
आज हे 2 वर्ष झाले अशी तकलीफ काढू राहिलोय. कोणी ध्यानच देत नाही आमच्याकडं.
आज तुम्ही कुठं गेले होते दुपारी?
आज आम्ही सल्ली पॉईंटवर गेलो होतो. काहीच ऐकून नाही केली. तर साहेब आला म्हण, उद्या मोटरी उचलून नेऊ म्हण, बस एवढंच बोलला, पाणी येईल म्हण.
मग आता येणार का पाणी?
आता काय करणार, पाणी येतं का नाही येतं काय माहिती, सोडतो का नाही सोडतो आता त्यांना माहिती ना. ते बोलून तर गेला.